गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
अकिवाट येथील महापुरात ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातातील मृतदेहाचे अवशेष 4 महिन्यांनी सापडले. कृष्णा नदीला आलेल्या पुरात 2 ऑगस्ट रोजी शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे ट्रॅक्टरच्या माध्यमातून रस्ता पार करत असताना झालेल्या अपघातात माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांच्यासह 7 जण बुडाले होते. त्यातील 4 जण बचावले होते. सुहास पाटील यांचाच उपचारादरम्यानच मृत्यू झाला होता, तर अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह परिसरात 3 दिवसानंतर सापडला होता. मात्र बैरागदार यांचा मृतदेह अद्याप सापडला नव्हता. त्यांच्या मृतदेहाचा शोध घेण्यात आला होता. मात्र मृतदेह मिळाला नसल्याने नातेवाईक प्रयत्न करत होते. 4 महिन्यानंतर देसाई इंगळी येथील नदीकाठच्या शेतामध्ये त्यांच्या मृतदेहाचे अवशेष सापडले. त्याची ओळख मोबाईल व सुपारीची डबी तसेच कपड्यांवरून निश्चित करण्यात आली. हे समजताच त्यांच्या नातेवाईकांनी त्वरित भेट दिली. उसाच्या शेतात आढळले अवशेष. सध्या इंगळी परिसरात ऊसतोड सुरू असून कृष्णा नदी काठावरील उसाच्या शेतात जीर्ण अवस्थेत हाडे व कपडे आढळून यामध्ये मोबाईल तसेच सुपारीची डबी यांचा समावेश होता. ऑगस्ट महिन्यात नदीकाठावरील क्षेत्र संपूर्णतः पाण्याखाली असल्याने ड्रोन व बोटीच्या साहाय्याने मृतदेहाचा शोध घेण्याचे प्रयत्न करण्यात आले होते. मात्र यात अपयश आल्याने शोधमोहीम थांबवण्यात आली होती. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून धार्मिक अंत्यविधी करण्यासाठी मृतदेहाचे अवशेष ताब्यात घेण्यासाठी नातेवाईक दाखल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.